मग एका जागी उभी राहून सांगायचं.
पुरणपोळी बनवले, भात भात बनवलाय.
नको राहू दे, नको सांगू, जाऊ दे, जबरदस्ती नाही पाहिजे आपल्याला. आपल्या ब्लॉगमध्ये आम्ही कोणाला जबरदस्ती घेत नाही.
ऐ.
मी काय आत्ता जा म्हणायला तयारी. सत्य आहे.
हा, SMM.
Light आली, लाईट आली. आवाज गेला त्यांना.
आधा पाव देना देखो भाई.
अरे पण तू आला घेते ना, पाव कशाला मागतेस?
जीवलगा जीवलगा.
राधे राधे सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळ झाले, कामं करायचे आहेत. कामं म्हणजे आता तर आपले घाण वगैरे झाले, हे सगळं आपण काढून घेऊ. हे जाळ्या वगैरे झाल्या त्या अशा. परत हा फॅन हे जरा पुसून वगैरे घेऊ. आणि
लय घाण झालंय घर.
हे बघा किती घाण झाले, हे सगळं साफ करून घेऊ आपण. आंघोळ वगैरे केलेली नाही. तर आपल्या किचनमध्ये भरपूर जाळ्या आहेत. हे बघा, इकडे तिकडे, इथून हे पूर्ण असं तिकडे. कारण काय माहिती आहे, आपल्या हे देवाऱ्याचे जे दिवे वगैरे लावतो त्याचं सगळं धूर आहे ना, आणि ही धूप वगैरे लावते त्याचा सगळा धूर असा वरती जातो. आणि मग जाळ्या बनवलेल्या असतात, मग त्याला त्या सगळं लागून राहतं. कारण की आपल्या इथं भरपूर मॉइश्चर आहे, मॉइश्चर, मग त्या मॉइश्चरमुळे भरपूर त्या जाळ्यांवर काळं काळं दिसतं पूर्ण, जसं की आपण कधी साफच करत नाही. आता हे आम्ही नाही म्हटलं तरी 2-3 हप्त्यातनं एकदा साफ करतो, तरी आता हे भरपूरच झालं आहे. म्हणून आम्हाला आता असं पारुसं होऊन आंघोळीवरनं पारुसं होऊन करावं लागतं.
ते आपल्याकडे पाणी झिरपतंय ना बाहेर, त्याच्याने हा म्हणून त्या जाळ्या होतात.
हां, मॉइश्चर आहे ना भरपूर, म्हणून होतं ते. आणि त्यात आमचं नशीब एवढं चांगलं का आमचा मिंचू नाही आज. <laughs> मिंचू असताना हे बघा, ही एवढी घाण पडली तिथं, तो नुसता वास घ्यायला गेला असता आणि मग नाकाला हात पाय सगळे भरून घेतले असते.
सगळं तोंड भरलं असतं.
तर आम्ही आता साफ करून घेतो, अजून आंघोळ झालेली नाही, आणि नंतर आंघोळ वगैरे करून घेतो आणि भेटतो तुम्हाला. तर फ्रेंड्स, नेमकं सकाळी सकाळी लाईट गेली आणि आपला मोड ऑफ करून टाकले. एक मिनिट, मी हे चालू करतो टॉर्च. ओके, आता कशी क्वालिटी येते माहीत नाही. इथे आपला चहा गाळून घेतला आहे. सकाळीचा खिचडी भात आहे, गरम होतो. गरम आत्ताच नको करू, करा ठेवला.
हा, बारीक गॅसवर ठेवला म्हणजे गरम होईल ना.
बरं ठीक आहे, बरं.
रात्रीच आहे.
तर आपल्याला मिंचूची आठवण येते, काय करू नाही शकत आता, तो तिकडे आहे आणि तो नव्हता म्हणून थोडी कामं तर झाली. हे साफसफाई थोडी वगैरे आपण करून तर घेतली. आणि आता बघू जेवण तुझ्या मम्मीकडे काय काय बनवलंय?
मम्मीकडे. पुरणपोळी.
मग एका जागी उभी राहून सांगायचं.
पुरणपोळी बनवले, भात भात बनवलाय.
नको राहू दे, नको सांगू, जाऊ दे. जबरदस्ती नाही पाहिजे आपल्याला. आपल्या ब्लॉगमध्ये आम्ही कोणाला जबरदस्ती घेत नाही.
ऐ,
याचं असेल तर एक नीट यायचं. हा
मी ब्लॉग मध्ये आली नाही तर तुम्हाला लोक ओरडतील, कारण म्हणतील की ताईला घेऊन ये.
का ओरडतील? ताईला घेऊन ये. आता ताई जाणार आहे 2 महिन्यासाठी मम्मी पप्पांकडे.
आताच नाही जाणार आहे, थोड्या उशिराने जाणार.
मग थोडा उशीर म्हणजे कधी?
तुम्ही जा बोललात की जाणार.
मी काय आता जा म्हणायला तयार आहे. सत्य आहे.
नालायक.
लाईट आली, लाईट आली.
AUX
हा स्पीकर लय आवाज करतो.
शाण्यांनो.
हाय आपला 1300 रुपयाचा आणि आवाज मात्र त्या पार 2-4 हजाराचा आहे. बघितलं, सत्य आहे.
मग तुम्ही सगळ्यांसमोर बोललात की मी आता गेली तरी चालेल, मग मला सारखं ये ये बोलायचं नाही, हे सुद्धा तुम्ही सगळ्यांसमोर मान्य करा.
अरे बापरे, मी का सगळ्यांचं मला मान्य करू? मी पार पाया बिया पडेल
का?
ये म्हणून. अरे यार, हे कपडे बाबू काढले नाही, हे माझेच कपडे आहेत म्हणा, मलाच काढा लागतं असं वाटतं. वाळत नाही ना.
आता तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा, पावसाळ्यात कपडे सुकत नाहीत तर मग असेच कपडे टाकावे लागणार ना. मी जे रिअल आहे, माझं ज्या घरामध्ये रिअल आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. ते फुकटचं व्हिडिओसाठी कपडे काढ, हे काढ, ते मला जमत नाही. जे आहे ते बघा तुम्ही आणि तुम्हाला आवडतंय ते सगळं.
तर मी तर नाश्ता करून घेतो. ही आता बिस्किट खाणार आहे, हिच्यासोबत थोडंसं बिस्किट आणि नाश्ता आपण पण करून घेऊ. आणि मग डायरेक्ट आता काय कामं तर नाहीत, मी बघतो आता मिनी ब्लॉग एडिट करतो. मिनी ब्लॉगला एवढा टाईम नाही लागत आपल्या. मिनी ब्लॉग एक हार्डली अर्धा तास भरपूर झाला त्याला.
कामं झाली आता.
कामं तर झाले आणि सगळे मस्त साफसफाई केली आपण.
मी काय
आता एक पण तुम्हाला जाळी दिसणार नाही.
म्हणजे ही काय प्रॉपर साफसफाई नाही बाळ, आपल्याला आता पुढच्या महिन्यात करायचीच आहे, कारण आमचं फंक्शन आहे.
हे आपण आत लावले, हे मस्त असतं.
हा?
हा पुढचे
ही काय प्रॉपर अशी साफसफाई नाही, पण जरा जास्तच घाण झालेलं ना म्हणून केले साफसफाई.
हो.
पण आता परत एक पुढच्या महिन्यात फंक्शन आहे घरी, तर मग आम्ही पुन्हा मग डीपली साफसफाई करणार आहोत.
तर आपल्या बायकोने जादूचा पिटरा काढलाय आणि फुसफुस केले. मला आता ती हे भेटलेली ना, म्हणजे माझ्या जवळ आलेली ना, तेव्हा तिला वास आला कपड्या, शी लय कामाला म्हणून मग परफ्यूम घेतला पहिला.
नाही नाही, वास नाही आला, वास नाही आला, वास नाही आला, पण येण्याच्या आधी आपली मी सोय करून ठेवली.
परफ्यूम घेतला, लगेच फुसफुसले, वास मारते हा माणूस.
वास नाही आला, ते मारून टाकला सकाळी सकाळी.
तर फ्रेंड्स, रुटीनप्रमाणे आपण तिला बीट ज्यूस बनवायला घेतलाय. तर आता बनवतो आणि तिला देतो. आणि ती आता मम्मीकडे जाईल, I think तिथेच थांबेल, कारण की मी पण आता 1-1:30 वाजता जेवायला पण तिथेच जाणार ना. तू तिथंच थांबणार आहे ना ग?
तुम्ही आपण जेवूनच जायचं.
जेवणच जाऊया ना.
मला भजी बनवायची आहे ना म्हणून लवकर.
तिकडे?
हा.
ओके, हे तिकडे जाऊन ही भजी बनवणार आहे म्हणून ती लवकर जाते, कारण की भजी गरम गरमच चांगल्या लागतात. आणि तिच्या मम्मीने सगळं जेवण बनवून गेली असेल ना आता कामाला.
म्हणूनच मम्मी कधी सकाळी 8ला गेले मम्मी.
सकाळी 8ला तिची मम्मी जेवण वगैरे बनवून कामाला गेली. तर हिचं बीट ज्यूस तयार आहे ते आणि बदाम आहेत, रात्री भिजत ठेवलेली आहेत. रात्री भिजत ठेवते ना ती बदाम, ती
अय, घ्या थोडं.
शकते काय, मला नाही गरज त्याची. मस्त लागतं, घेऊ ना तीन.
हम्म.
आपल्याला तिच्या नावाने आपल्याला पण भेटते खायला. मस्त लागतं बदाम भिजलेले ना. आता मग ब्लॉग एडिट करायला घेतो मी. तर फ्रेंड्स, लाईट तर अजून आली नाही, लाईट गेली इथे. मी एडिटिंगला लागणार होतो पण लगेच लाईट गेली आणि सायली गेली आता मम्मीकडे जेवायला. मला पण तिकडे बोलवते. आता वाजलेत 1, बघू आपण 1:15 पर्यंत जाऊ. आणि त्यात आपल्या मोबाईलची पण बॅटरी 1% राहिले आणि लाईट पण नाही. आता रेकॉर्डिंग कशी करू, परत आपल्या लॅपटॉपला कसा चार्ज करू तेच विचार करतोय. लॅपटॉपला चार्ज केल्याशिवाय आपलं एडिटिंग तर होणार नाही. इथे जर लाईट आली नाही 2 वाजेपर्यंत तर दुसरीकडे ओहो
FM mode.
Light आली, लाईट
AUX mode.
आपण लाईट चालू करू. ओके, तर आपली आता लाईट पण आहे, पहिले थोडं चार्जिंग करू आणि मग जेवायला जाऊ आणि मग आलो की मग एडिटिंगला लागू. आणि आपले मिनी ब्लॉग तर येत आहेत आता 12:30, 12 ते 1 मध्ये येत आहेत मिनी ब्लॉग आपले. तर आता आपण चाललो सायलीकडे, म्हणजे सायली आता मम्मीकडे आहे तिच्या, तिकडे चाललो जेवायला. जेवण वगैरे बनवून ठेवले, चाललोय. मिंचू बाहेर फिरतोय म्हणून यांनी कडी विडी लावून ठेवली. मिंचू पडलाय. ए ए टकले हो, अरे काय
आता आवरून घेते.
हिने इकडे भजी बनवले.
चालेल. तुम्ही जेवलात?
पप्पांचा फोन आलाय तिला आणि आईसाठी खिचडी बनवले.
म्हणूनच तिला ठेवत नाही मी इथं.
आईसाठी खिचडी बनवले.
तिच्यावर टाकतोय सगळा पीठ.
इकडे लाईट थोडी डीम आहे, मग ते तुम्हाला थोड्या मुंग्या ग्रेन्स वगैरे दिसतील, पण ॲडजस्ट करून घ्या. आता काय करू शकतो. ही कशी झोपले, कसा पसरलाय बाबू. घरी नाही यायचं काय इंचू?
त्यांनी खाली घेतली.
तर आपण इकडे जेवायला घेतलंय आज.
हा.
ह्याची आहे ना, शेक आहे ना, काय ग शेक आहे ना, पोळ्यांची आमटी, भजी दिले, कांदा भजी आहे आणि भात वगैरे आहे.
हा, पोळ्याची आमटी.
आता आपण सध्या तर एवढं खाऊ पहिले. पोळी दिली ही मेन, कसली जाड असते पोळी, बाप रे बाप, एवढी जाड.
हो, ही बघा, मम्मीची आमच्या 2 पोळ्यांची एक पोळी असते.
हा ना. मग आता जेवण वगैरे घेतो, तिला घेऊन आपण घरी जाणार लगेच.
मिंचू बाई आहे ना तुमचा?
तर आता आपण जेवण वगैरे घेऊन पोचलोय आणि आपला मिंचू बघा. ये ये इथं उतर, इथे उतर, इथे उडी टाक, उडी टाक. विश्वा. ही बघा कशी हळूहळू चढते, दम लागतो तिला चालून वगैरे. तर फ्रेंड्स आपलं झोपून वगैरे झालंय, म्हणजे माझं नाही आलं, ही झोपून उठले <laughs> आणि ही बघा अजून पण झोपेतच आहे. तर मी एडिटिंगला बसलेलो दुपारी आणि एडिटिंग करत असताना आहे ना ती इतकी मस्ती केली ना, तिला घरात आणताना आहे ना हिच्या झोपेतनं उचलून आणली. बोललो घरी येऊन झोपेल, तर ती एवढं सुद्धा झोपलं नाही, आली एवढी मस्ती करायला लागली. हिने झोपायला घेतलं, ही एकटी झोपते. तिला मी 3-4 वेळा तिच्या ह्या आपल्या ब्लँकेटमध्ये टाकलं, तरी ती मी जागा होतो म्हणून ती बाहेर आली. तर चाइल्ड सायकोलॉजी बघा, जोपर्यंत मला हिने मला सांगितलं, माझ्या पण डोक्यात नव्हतं, हिने मला सांगितलं तुम्ही या झोपायला तेव्हा ती येईल झोपायला.
हो,
मी एडिटिंग अर्ध्यात सोडली, अर्ध्यात मी पूर्ण एडिटिंग सोडली.
खरंच आहे. मला वाटलं कसं माहितीये का, काय झालं की मी झोपते तर ती दरवेळी बघा आपण दोघं जेव्हा झोपतो तर ती माझ्या बाजूला येऊन झोपते, बरोबर.
हो,
पण आज असं होतच नव्हतं. मी एवढी झोपते तिला ह्याच्यामध्ये काय म्हणतात ब्लँकेटमध्ये अशी धरली होती तरी ती ऊ ऊ करून बाहेर निघाली. मग मी डोकं चालवलं, म्हणली तुम्ही एडिटिंग 5 मिनिटात थांबवा आणि तुम्ही येऊन माझ्याबरोबर इथे चादरीमध्ये झोपा. जसे हे येऊन झोपले हेच सांगते तुम्हाला.
जसा मी येऊन झोपलो तसं तिने पहिले वाट शोधली, तिच्या पहिले तिच्या साईडून, ती ज्या साईडून आली ना, म्हणजे ज्या साईडून अंगावर घेते त्या साईडून ब्लँकेटमधनं आत शिरली आणि माझ्याबरोबर पुढे येऊन झोपली. आणि मी नाही म्हटलं तर फक्त 5 मिनटं फक्त त्या ब्लँकेटमध्ये शिरलो. ती जशी येऊन पडली तसं मी परत उठून मी माझी एडिटिंग चालू केली.
आणि तिथून पुढे ती 1.5 तास उठली नाहीये.
हा, 1.5 तास उठली नाही. म्हणजे ही चाइल्ड सायकोलॉजी बघा, आपलं पण बाळ आता जेव्हा होईल ते जेव्हा आपण दोघांपैकी, आमच्या दोघांपैकी एक जण जेव्हा जागा असेल ना तेव्हा ते बाळ खेळतच राहणार.
बरी. हा.
हो.
आणि हा फक्त मांजरींसाठीच नाहीये, हे सगळ्यांसाठीच आहे. कारण की
नाही, ती पण भले ती एक बाळ नाहीये, पण ती पण एक जीव आहे. आणि तिचं सध्याचं आम्ही जे आता बघतोय ते आल्यापासूनचं ते दररोजचं रुटीन, ते एक बाळापेक्षा काय कमी नाहीये, है ना हो?
हो मग काय. मी तेव्हाच व्हिडिओ घेणार होतो, पण ही बोलली आता ती झोपले, तुम्ही जर लाईट वगैरे चालू केली तर ती परत उठेल, मग त्याचा फायदा नाही. मग त्यामुळे मी आता उठून झाल्यावर तुम्हाला सांगतोय की ही अशाही गोष्टी असतात, अशाही चाइल्ड सायकोलॉजी असतात ज्या कामाला येतात. तर आपण आता भाजी आणायला बाहेर आलोय.
<laughs> जोरात बोलायला लागेल.
एवढा ठीक आहे. भाजी आणायला बाहेर आलोय. भरपूर गर्दी आहे इकडे, म्हणजे आता ह्या रस्त्याला नाही, तिकडे बाहेर रोडवर गर्दी आहे. ते ऑफिस टायमिंग आहे ना, सगळे सुटले ना आता, म्हणून मग एवढी रोडला गर्दी आहे. आता एवढी गर्दी नसते आमच्या इथं. आता हिचा आयफोन घेतला, आयफोनने रेकॉर्डिंग करतोय. थोडं बुरकट बुरकट दिसेल, ठीक आहे, चालून जाईल. बघू कसं दिसतं कसं नाही ते. आता इथं आपण आलोय भाजीला. भाजी घेते ही. ए कोणती घेते गे?
बघू ना इथं उभा.
लाईन आहे का इथं? टोमॅटो, गोटी टोमॅटो.
इसमें 30 रुपए की।
हिने गोट्या खेळायच्या का?
आधा पाव दे दो.
अरे शाबास, एक नंबर. आवाज गेला त्यांना.
आधा पाव देना. देखो भाई.
अरे पण तू आला घेते ना, पाव कशाला मागतेस? तिकडे गोटीवाले टोमॅटो होते म्हणून इकडे आलो. आणि इथं 5 रुपये लगेच वाढले उभ्या उभ्या.
आमच्या आई दिसले तर सांगा काय केली म्हणून.
20 रुपये पाव. तर फ्रेंड्स आत्ताच भाजी घेऊन आलो बाहेरून आणि या चोराला आम्ही घरात ठेवून गेलेलो, कारण की बाहेर तो म्हणजे इथल्या इथं जायचं नव्हतं, थोडं लांब जायचं होतं, पण तरी पण त्याला घेऊन नाही गेलो कारण झोपलेला ना तो. तर ही बाई असली जे पळत सुटली, तिला बोललो आता मिंचू आपला बघ असं करेल तसं करेल म्हणून मग ती जे पळत सुटले, बाप रे बाप, तिला एवढूसा पण दम लागला नाही आज घरी येताना. बरोबर ना ग? बरोबर ना?
लागला लागला पण आता ती.
हा काय नाही लागला, काय नाही लागला असतं तर बोलली असतीस. इकडं आणलेल्या भाज्या ठेवल्यात. आणली पहिले दिवाबत्ती केली. तर फ्रेंड्स आपण जेवायला घेतलंय. आज जेवायला चपाती आहेत, भेंडीची भाजी, ती एकटीच खाणार आहे, आपल्याला आवडत नाही. मम्मीने तिच्या भजी आणि सकाळची हे दिले, का बोलतात शेक दिले, आणि भात आहे आपल्याला. तर मस्त, म्हणजे तिला आहे ना भाकरीने थोडं पोट जड होतं, म्हणजे तिच्या पोटात वगैरे गॅस पकडल्यागत होतं, म्हणून मग ती चपात्याच खाते. तर हा ब्लॉग आपण इथेच संपूया. इथपर्यंत बघितला असाल तर त्यासाठी धन्यवाद. लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. राधे राधे.